नमस्कार. आत्ता पहिल्यांदा अवकाळी पाऊस पडला. गेल्या 4-5 दिवसात पावसाचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आपण बघतोय की रस्त्याची NHAIचं काम असेल, अदानी ग्रुप काम करतोय, DP Jain काम करतोय, त्याच्यामध्ये त्यांनी रोड कन्स्ट्रक्ट करताना अवकाळी पाऊस असू द्या किंवा नियमित पाऊस आता चालू होईल येणाऱ्या 8-10 दिवसात, त्याच्यात जे पाण्याचं निचरा आहे हा विषयच विचारच न करता त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. साईडला जे ड्रेनेज काढलेलं आहे त्याला छोटे छोटे होल मारले.
इथं मेन फोडलं पाहिजे बघ.
प्रचंड वाईट अवस्था अगदी पुण्यापासून कोल्हापूरपर्यंत
2-3 ठिकाणी फोडलं पाहिजे.
रस्त्यावरती 2 फुटापासून 4 फुटापर्यंत पाणी साठतं, त्यामुळं लोकांचा जीव धोक्यात जातो. आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे रस्ते बांधले गेले, धरण बांधले गेले, जे गडकिल्ले बांधले गेले, पाण्याचं व्यवस्थापन आणि निचरा कसा व्हावा, कसा असावा हे जरा इंजिनियर आजकालचे जे इंग्लिश इंजिनियर होऊन शिकून आले त्यांनी रायगडावर जाऊन बघावं पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं. आज एकाही शेतकऱ्याला त्याच्या शेतातून रस्त्यावरती यायला रस्ता नाही, वाट नाही. दुसरी गोष्ट, माझं उमरजपासून 4 किलोमीटरवरती हॉस्पिटल आहे. अगोदर आम्हाला रस्त्यावरती सर्व्हिस रोडला जायला खाली उतरून जावं लागायचं. 12 फूट हाईट नेली ती आम्ही बऱ्याच उपद्व्याप करून हाईट कमी केली, तरी 4 फुटावर आज रस्ता गेलाय. आणि संपूर्ण पाणी ड्रेनेजमधून न जाता, जे साईडला त्यांनी नाले काढलेले आहेत त्याच्यात न जाता त्या पावसाने सगळे होल बंद झाले. पाण्याचा फ्लो नदीसारखा आहे. तुम्ही पाण्याचा फ्लो नदीसारखा आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की पाणी पूर्ण फ्लोनी एका नदीसारखं हॉस्पिटलमध्ये आलं. हॉस्पिटलच्या 8ही रूममध्ये पाणी गेलं. बाहेरच्या आमचं जिथं थेरपी रूम आहे तिथं कमरेपेक्षा जास्त पाणी होतं आणि हॉस्पिटलमध्ये आत 2 ते 2.5 फूट पाणी होतं. ही अवस्था प्रत्येक शेतकऱ्याची आणि रोडकडेला असणाऱ्या घरांची किंवा व्यावसायिकांची आहे. तर ह्याच्यामुळं जीव धोक्यात जातोय. माझं जवळजवळ 1 लाख रुपयेपेक्षा जास्त नुकसान झालं. दोन्ही इन्व्हर्टर बॅटरी खराब झाल्या, पाणी खराब झालं, पाण्यामुळं कार्पेट खराब झाले, 2 मशीन खराब झाले. ह्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती अशी आहे की अचानक इलेक्ट्रिक बोर्डमध्ये पाणी गेलं, लहान मुलं घरात होती. 10 ते 15 मिनिटात पावसाच्या जर पाणी ओढ्यासारखं नदीसारखं जर खाली उतरत असेल, त्याच्यामुळे जीवितहानी झालं तर याला जबाबदार कोण आहे? म्हणजे विकास आणि डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर शेतकरी आणि सामान्य माणसाचा हाल होणार असेल तर याची काळजी खास करून रोड डेव्हलपर्स यांनी घेतली पाहिजे आणि ह्या समस्यांकडे पाठपुरावा केला पाहिजे. याच्या वारंवार तक्रारी करून सुद्धा त्याच्यावरती ॲक्शन घेतली जात नाही. आमच्या NHIचे एक घारे साहेब म्हणून आहेत, त्यांना ह्याविषयी जवळजवळ 6 ते 7 व्हिडिओ पाठवले. स्वतः जातीनं आमदार मनोजदादा घोरपडे यांनी 4 ते 5 वेळा माझ्यासमोर फोन केला. हा व्यक्ती इथं आल्यानंतर फक्त पाहणी करून गेले आणि ड्रेनेज मोकळे करून गेले. मी त्यांना सांगत होतो की इथं स्पीड ब्रेकरची गरज आहे किंवा जे पाण्याचा फ्लो आहे तो 2 ते 2.5 फूट साठतोय, ते ड्रेनेजच्या बाजूला जे नाले आहेत त्याच्या बाजूला होल मारले पाहिजे. कोणतीही गोष्ट न केल्यामुळं आज पुन्हा पाण्याने तीच अवस्था केली आणि पुन्हा येणाऱ्या प्रवाशांचा हाल झालं. आमच्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 40 ते 50 लोक थांबली होती. त्यांनी प्रत्यक्ष बघितलेले की काय परिस्थिती झाली. तर ह्या माझ्यासारख्या कित्येक शेतकऱ्यांना किंवा कित्येक रोडच्या बाजूला राहणाऱ्या आपले जे नागरिक आहेत त्यांना हा त्रास होऊ नये याच्यासाठी आवर्जून त्या लोकांनी लक्ष द्यावं आणि हा मार्ग हा निकाली काढावा. हीच अवस्था भोसलेवाडीच्या फाट्यावरती आहे, कॉर्नरवरती आहे. 4-4.5 फूट म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण किलोमीटर नदीतून गाड्या प्रवास करतात, ही अवस्था. तर ह्याचं तुम्ही डेव्हलपमेंट करता, निचऱ्याचं व्यवस्थापन न करणं, पाण्याचे जे आउटलेट आहेत, पाण्याचा उतार कोणत्या बाजूला गेला पाहिजे, नदीच्या प्रवाहाच्या दिशेने उतार गेला पाहिजे, नाल्याच्या बाजूने उतार गेला पाहिजे, याचं कॅल्क्युलेशनच नाही. म्हणजे इंजिनिअरिंग आहे का अडाणी लोकांनी केलं हेच कळत नाही. यावरती आवर्जून कार्य लक्ष घातलं पाहिजे या प्रशासनाने आणि रोड डेव्हलपमेंटनी, आणि कमीत कमी नागरिकांना त्रास व्हावा आणि ह्या त्रासातून प्रवाशांचा आणि नागरिकांचा होणारा जो वेळ आणि जी जीवितहानी आहे ती वाचू शकते. याच्यासाठी निवेदन करेन की आवर्जून लक्ष घालून हा प्रश्न निकाली काढावा. धन्यवाद. जय हिंद.
नाही.
ह्याच्या मी.